गेल्या आठवड्याभरापासून आमदार Nilesh Lanke हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. त्यानंतर आज आमदार लंके यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांची भेट घेतली. या भेटीतच आमदार लंके हे पक्षप्रवेश करतील अशा आशयाच्या बातम्या देखील प्रसारमाध्यमांमध्ये पाहायला मिळत होत्या. मात्र या बैठकीनंतर आमदार लंके आणि Sharad Pawar यांच्याकडून पक्षप्रवेशाबाबत कोणत्याही प्रकारची माहिती प्रसारमाध्यमांना देण्यात आली नाही. त्यातच आता आमदार लंके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षचिन्ह असलेले घड्याळ चिन्ह असलेला त्यांचा फोटो फेसबुक या Social media हँडलवरून हटवला असून त्या जागी त्यांनी फक्त स्वतःचा फोटो Social media हँडलच्या प्रोफाईलला ठेवला आहे. त्यामुळे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील नागरिकांमध्ये वेगळीच चर्चा पाहायला मिळत आहे. Sharad Pawar यांच्यासोबतच्या भेटीत काही तोडगा निघाला की नाही, का आमदार लंकेंच्या उमेदवारीचा नुसताच फुगा आहे, अशी चर्चा आता नगरमध्ये रंगू लागली आहे. परिणामी आमदार लंके हे आगामी काळात नगर दक्षिणमधून उमेदवारी करणार का, केली तर पक्षाच्या चिन्हावर की अपक्ष अर्ज दाखल करतात, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली आहे. मात्र आमदार लंके यांच्या या चालढकल निर्णयामुळे त्यांना याचा मोठा तोटा सहन करावा लागणार हे निश्चित.